नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Banun khau Mast Rahu. तर आज आपण कडक असा चहा बनवूया. तर चहा बनवण्यासाठी चला आता पातेलं ठेवूया. तर असं भांडं ठेवलं आपण चहाचं, त्यामध्ये असं एक अर्धापेक्षा जास्त थोडंसं कपभर पाणी टाकूया. त्यानंतर असे अर्धा चमचा पत्ती टाकूया, साखर टाकूया एक चमचा. जे की आपल्याला एकच कप चहा बनवायचा तर त्याप्रमाणे आपण साखर आणि पत्ती टाकूया. त्यानंतर अशी अद्रक घेऊया, इलायचीचे एक बोंड घेऊया आणि हे चांगल्या प्रकारे आपण बारीक करून घेऊया. तर असं दोन्ही पेस्ट एकदम बारीक करून घेतलेली आहे. तर बारीक झालेली पेस्ट अशी चमच्याने घेऊन आपण जे आपण चहापत्ती आणि पाणी टाकून जे गरम केलेलं आहे पातेल्यामध्ये त्यामध्ये असे टाकून घेऊया आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. थोडा वेळ उकळल्याच्या नंतर एक अर्धा कप आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर हे उकळलेल्या पातेल्यामध्ये आपल्याला असं अर्धा कप दूध घेऊन मोजून त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये दूध आणि पाणी असं म मस्त मिक्स करून घ्यायचं. तर असा आपला कडक असा चहा तयार होणार आहे. तर हा सगळं जे टाकलेलं आहे दूध, साखर, पत्ती, जे अद्रक आणि इलायची, तर मस्त असं उकळू द्यायचं आहे. तसा कडक असा आपला चहा एक पाच दहा मिनटात उकळू दिल्यानंतर बनणार आहे. तर असा सकाळी सकाळी आपण मस्त चहा आपण घेऊ शकतो, कडक असा अद्रकीचा चहा. आणि कपामध्ये आपल्याला आता गाळून घ्यायचा आहे आणि मस्त असा चहाचा आस्वाद घ्यायचा आहे. तर चला आज काहीतरी वेगळी रेसिपी म्हणून ही आपण चहा बनवूया. तर चहाचा असा मस्तपैकी आस्वाद आपण घेऊया कपामध्ये घेऊन. तर आपण हा हॉटेलसारखा चहा मस्तपैकी पिऊ शकतो. तर घ्या चहा प्यायला. Thanks for watching. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर.